नियतीचा खेळ Daily Vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी मंदिरात आलेले आहे. तर हे बघा, असं आहे मंदिर. तर चला, मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा पण परिसर दाखवते. तर हे बघा, इथं माकड बसलेलं आहे मंदिरात, दिसतं का? हे बघा, वरती एक आहे आणि इथं खाली एक बसले बघा. हे बघा,
काय नाही काय माहितीच नाही मला.
हे बघा, इथं वर माकड आलेलं आहे मंदिरात.
धंदा करायला परवडत नाही आता तुम्हाला.
हे बघा, खाली आलं.
आता मी म्हणतो ना, माणूस बंद केलाय. आता थोड्या
समोर पंख्यापाशी दिसतंय बघा,
कुठला माल आमचा जितका माल जाऊन भरायला तर सगळं स्वतः सगळं.
दोन माकडं आहेत.
होय. पण मी आता काय सांगायला, आता ते काट्या भरायला काम काट्या भरायची कारखाना म्हणून मी गाडी सोडली जळगाव.
बघा कसे बसलेत, दोन्ही जोडीने बसलेले आहेत.
आता मला गाडी सोडायची त्यांना.
किती छान माकडं आहेत बघा.
आता मी त्याच्यात मुक्काम भरला कसं जाते ना,
एकटा उडी मारून गेला वरती आणि हा बसलेला आहे खाली.
आता मी कुठे गाडी आता प्लेट काढून चालू केली. आता भोवती काय ते आहे लावायचं
किती छान बसले बघा.
आणि म्हटलं जरा पाणी वेगळं म्हणजे तिसऱ्याचं घेऊ काय एकदा झालं बघायचं, नाही झालं तर लागवड एकदा बघायचं. उद्या एक अर्धा रस्त्यावर कारखाना घालून वर ते ह्याचा कारखान्याचा आधी घालायचा अर्धा.
गेला तो पण.
16 4 7
ते बघा, तिथे जाऊन बस.
वाट बघत बसायचं. काय कोणाला देणं नाही घेणं नाही, काय कोणाला देणं नाही घेणं नाही. आपण आपलं कसं कसं पोरगं खेळायचं मुलाला बघायचं. आता उद्या 10 तारखेला उशी करून 12 तारखेला इन्शुरन्स भरतो.
खूप छान आहे.
बाहेरून मंदिर बघा किती छान आहे आणि मंदिराच्या साईडचं वातावरण पण किती मस्त आहे. हे बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर, दोन्ही साईडला झाडे आहेत दोन्ही बाजूला. हे बघा एकदम मस्त वातावरण आहे. तर बघा मंदिराजवळचं वातावरण कसं आहे, खूप छान एकदम प्रसन्न वातावरण आहे. ते ना इकडे जे महाप्रसाद बनवतात ते पहा. इकडे पाण्याची टाकी पण आहे आणि इथं समोरच बोर पण आहे मंदिराजवळ. हे पहा झाडे वगैरे कसे खूप छान झाडे आहेत, परिसर आहे. बघा वडाचं झाड. तर बघा मग आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.